सारखं सारखं एकाच पद्धतीने वरण बनवलं की खायला पण कंटाळा येतो, म्हणून मी आज जरा वेगळ्या पद्धतीने वरण बनवलं होतं. तर कुकरमध्ये थोडं पाणी टाकलं, तुरीची डाळ टाकली धुवून, त्यानंतर एक छोटा कांदा, छोटं टमाटर, थोडंसं तेल आणि हळद. नंतर कुकरला झाकण लावलं आणि 2-3 शिट्ट्या होऊ दिल्या. आता अशी मस्तपैकी डाळ शिजलेली आहे. आता इथं वाटण बनवण्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या, लसूण, थोडं ओलं खोबरं आणि थोडंसं जिरं. आता हे वाटण पाणी टाकून असं बारीक वाटून घेतलं. नंतर फोडणीसाठी एका टोपामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल गरम झालं की राय, जिरं, थोडा हिंग, कढीपत्ता आणि 2-3 पाकळ्या लसणाच्या कापून टाकल्या. लसूण लालसर झाला की वाटण आहे वाटलेलं हे टाकायचं आणि 1-2 मिनटं असं वाटण परतून घ्यायचं. नंतर ही शिजवलेली डाळ आहे ही डाळ टाकायची, थोडंसं पाणी टाकलं, चवीप्रमाणे मीठ टाकलं. आता इथे मस्त वरणाला उकळी आलेली आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी थोडी कोथिंबीर टाकली आणि आज मी अशा पद्धतीने हे हिरव्या वाटणामधलं वरण बनवलं होतं.